विंचूर येथील प्रतिष्ठित व्यापारी पवन जाजू यांच्यावर प्राणघातक हल्ला. निफाड तालुक्यातील विंचूर येथे मारवाडी पेठेत प्रतिष्ठित व्यापारी पवन जाजू यांच्या पोटावर चाकूने हल्ला केला असून गंभीर जखमी झाले आहेत. सदर आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. प्रतिनिधी सचिन वखारे.
हे आमची पार्टनरशिप होती कॅरेटची ना, म्हणजे पार्टनरशिप पैसा आम्ही लावलेला आहे, फक्त त्याला नफ्यावारी आम्ही घेतलेलो होतो का नफा द्यायचा होता तुला, पण त्याच्याबरोबर मला माझ्या नवऱ्याला धंदा करून द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हटलं पार्टनरशिप तोडायची आम्हाला.
त्यांनी तो काढता होता.
म्हणून त्या म्हणे माझा हिशोब करून दे. त्यांनी मला 2-4 दिवस पहिले दुकानात येऊन सुद्धा मारलेलं आहे. मला लाकूड फेकून मारलं. मला म्हणे तुला पण मारून टाकल म्हणे मी. त्यांनी मला पण धमकी दिली होती 4 दिवस पहिले.
म्हणजे याचा बाबा म्हणजे आता आम्ही कुठं जायचं?
काय नाव आहे त्याचं?
मनोज गोराडे.
किती जण आलेले होते?
एकटाच होता तो, आत्ताच कुठे
एकटाच होता.
कशाने वार केला?
हा
कशाने वार?
दोन चाकू होते हातात, लाल कलरचे, लाल कलरचे दोन चाकू होते त्याच्या हातात.
चाकूने वार केला, 2 चाकू होते त्याच्याकडे.
मी त्याला धरलं, मारू नको भाऊ, माझ्या भाऊला पैसा देऊन टाकल, तरी त्याने ऐकलं नाही. मला लोटलं आणि त्याने शर्ट मी फाडला, तरी त्याने मला लोटून त्याला मारलं मारलं.